सांगलीच्या चंपाबेन बालचंद महिला महाविद्यालयात हादगा उत्साहात साजरा, पारंपरिक वेशात महाविद्यालयीन युवतींनी धरला गरबा दांडियावर ठेका. सांगलीच्या चंपाबेन बालचंद महिला महाविद्यालयात हादगा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी हादगा साजरा करत फेर धरला. त्यांच्यासोबतच महाविद्यालयीन युवतींनी पारंपरिक पोशाख परिधान करीत हादगा उत्सवात सहभाग घेतला. त्याचबरोबर यावेळी दांडिया आणि गरबा याचाही आनंद लुटला. चंपाबेन महाविद्यालयाकडून दरवर्षी अशा प्रकारचा हादगा आणि गरबा दांडिया कार्यक्रम नवरात्रीमध्ये आयोजित केला जातो. आजच्या या हादगा उत्सवात मुलींनी मनसोक्त सहभाग घेत आनंद लुटला.
मी कुमारी भक्ती दिलीप जाधव, गुजराती सेवा समाज SANGLI संचलित. आज आमच्या कॉलेजमध्ये गरबा व दांडिया या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आम्ही खूप उत्साहाने, खूप मोठ्या संख्येने आमच्या मुली कॉलेजमध्ये उपस्थित होत्या आणि हा कार्यक्रम आम्ही खूप यशस्वीपणे, खूप छान सगळ्यांनी पारंपरिक ड्रेस, गुजराती साड्या, घागरे घालून खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला आणि आम्हाला खूप मज्जा आली. आणि आमचे कॉलेज दरवेळेला मुलींना काहीतरी छान करता यावं यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतं आणि आज आम्ही खूप छान आवरून हा कार्यक्रम साजरा केला आहे.
मी सृष्टी सचिन गायकवाड, श्रीमती चंपाबेन बालचंद शहा महिला महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज आमच्या कॉलेजने हादग्याचा आयोजन केले आहे आणि आम्ही सर्व मुलींनी पारंपरिक पोशाख परिधान केले आहेत आणि आम्हाला खूप मजा आली आणि आम्ही हादगा दांडिया खेळल्या आणि त्यामध्ये आम्हाला कॉलेज दरवर्षीच हे असे कार्यक्रम साजरे करतात आणि त्यामुळे आम्हाला खूप मजा येते आणि सांस्कृतिक डिपार्टमेंटमधून आम्हाला दरवेळी असे कार्यक्रम साजरे केले जातात.
श्री गुजराती सेवा समाज SANGLI संचलित श्रीमती चंपाबेन बालचंद शाह महिला महाविद्यालयामध्ये आज नवरात्रोत्सवानिमित्त दांडिया व हादगा महोत्सव साजरा करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून या उत्सवाचा आनंद लुटला आणि यानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थिनींनी यामध्ये पुरेपूर याचा आनंद लुटून हे केला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.